भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या पेण तालुका चिटणीसपदी माननीय श्री प्रल्हाद दिनेश शेठ पाटील यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक महेंद्र दादा ठाकूर. ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. शेतकरी कामगार पक्षाची कार्यकारणी बैठक संपन्न.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
आज शेतकरी कामगार पक्षाची पेण तालुक्याची संघटन बांधणी बैठक सार्वजनिक महाविद्यालय या ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे पेण तालुका चिटणीस पदावर प्रल्हाद पाटील यांची पक्षाचे वरिष्ठ प्रतिनिधी यांनी निवड केली. रायगड जिल्हा शेतकरी कामगार पक्षाचा तालुका निहाय दौऱ्यात खालापूर येथे पक्ष संघटना व विविध आघाडी प्रमुख निवडीबाबत विषयांवर चर्चा करताना माननीय माजी आमदार बाळाराम पाटील साहेब, माननीय श्री सुरेश शेठ खैरे, रायगड जिल्हा चिटणीस माननीय सौ सुप्रियाताई पाटील, चेअरमन अलिबाग अर्बन बँक, माननीय श्री अतुलजी म्हात्रे, राज्य खजिनदार भारतीय शेतकरी काँग्रेस पक्ष, माननीय ॲडव्होकेट सौ मानसीताई म्हात्रे, राज्य महिला आघाडी प्रमुख माननीय श्री किशोर पाटील, माननीय श्री संतोष जंगम साहेब व इतर मान्यवर उपस्थित होते.
ते जे नाव सुचवण्यात आलेलं आहे त्याचा उल्लेख मी करतो आणि आपण जर अनुमोदन दिलं तर आपण ती निवड करूया. तर प्रल्हाद पाटील यांचं नाव सातत्याने सुचवण्यात आलेलं आहे तालुका चिटणीस म्हणून. त्यांना मी मंचावरती यायला, पुढे यायला सांगतो.
शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटे की.
या ठिकाणी आहे. सिडकोचा आणि शासनाचा भूसंपादनाचा अनुभव पनवेल उरण तालुक्या इतका अन्य दुसऱ्या कुठल्याच तालुक्याला नाही आहे. आणि तुमच्यावर दुर्दैवानं MMRDAचा घाला जवळपास 78 गावांवर या तालुक्यातल्या आलेला आहे. तुम्ही हातावर हात धरून बसले तर दुसरं कोणी लोकांसाठी काही करणार नाही, वस्तुस्थिती आहे. या जिल्ह्यात नव्हे, संपूर्ण राज्यामध्ये परिस्थिती अशीच आहे की भाजपवाले हा सारा महाराष्ट्र गुजराती मारवाडी.
बिल्डर्स, परप्रांतीय यांच्या घशामध्ये घालण्यासाठी वेगळ्या वेगळ्या नवीन नवीन मंडळांच्या माध्यमातून योजना आणतात. पनवेलमध्ये अजून आमचे 70 साली जन्मलेल्या नवी मुंबईचे प्रश्न संपत नाही तोवर नैना आला, नैना हटत नाही तोपर्यंत तुमची तिसरी मुंबई आली. प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आज रस्त्यांचं, विद्युत वाहिन्यांचं जाळं संपूर्ण विमानतळाशी निगडीत असल्यामुळं पनवेलच्या परिसरातून जातोय आणि त्याच्यामध्ये या जिल्ह्यातला शेतकरी नागवला जातोय. या साऱ्याला कुठेतरी बंधन घालायचं, शेतकऱ्याच्या हिताचं रक्षण करायचं तर शेतकरी कामगार पक्ष जगला पाहिजे हे लोकांचं तर मत आहेच. भले पैसे घेऊन मतं विरोधकांना देत असतील, पण नंतर दुसऱ्या दिवशी येऊन शेका पक्ष जगला पाहिजे म्हणून सांगतात आपल्याला, अशी परिस्थिती आहे. पण या राज्यातल्या अनेक चांगल्या अधिकाऱ्यांचं इथे मत आहे की जनतेच्या हिताचं रक्षण व्हायचं असेल तर शेतकरी कामगार पक्षाचं अस्तित्व असलं पाहिजे, तर आणि तरच त्या ठिकाणी हे काम होईल, अन्यथा भाजपवाले चवली पवलीचा खेळ खेळतायत अशी परिस्थिती आहे. ज्या ज्या
साहेब, आपली जिल्हा पेण तालुकापदी निवड झाली. पेण तालुक्याची जबाबदारी आपल्यावर आहे शेतकरी कामगार पक्षाची. काय सांगाल नेमकं?
आत्ता माझी जबाबदारी वाढलेली आहे आणि सर्वानुमते माझी बिनविरोध निवड केलेली आहे. त्या सर्वांचा मी धन्यवाद देतो त्यांना. आणि आता पुढे पक्ष संघटना मजबूत करायची पहिले आणि त्याच्यानंतर आपल्या पक्षासाठी काम करायचं त्यांना.
आता नेमकं आपली बांधणी कशा पद्धतीची असेल तालुक्यासाठी?
तालुक्यासाठी बांधणी म्हणजे आता सगळे आता चिटणीस मंडळ आहेत, खालचे जिल्हा चिटणीस वगैरे, तालुका चिटणीस आणि विभागीय चिटणीस असे नेमायचे आहेत. त्याच्यामध्ये विविध पदं भरायचे आहेत. ते भरल्यानंतर मग पुढे पक्षासाठी काम करायचं.
धन्यवाद. शेठ, सांगा, तालुक्यासाठी आपल्याला एक नवीन पदाधिकारी दिलेला आहे, आपण त्यांच्यासाठी काय शुभेच्छा देणार?
खऱ्या अर्थाने आज जो नाव आपण मला कानावर आलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने जी स्वर्गीय दिनेश शेठ एकनाथ पाटील यांना खऱ्या अर्थाने ही त्यांच्याकडं जो असणारा पद, सरचिटणीस पद, हा पुन्हा एकदा आमच्या पदरात पडलेला आहे. खरोखरच भरभरून येते, कारण जे दादा शेठसाठी जो पद होता तो आम्हाला पुन्हा एकदा पक्षाने बहाल केलेला आहे. खऱ्या अर्थाने आम्हाला एक दादरगावला एक नवं चैतन्य आणि विभागाला एक चैतन्य निर्माण होईल, जेणेकरून आमच्या विभागामध्ये हा चिटणीस पद आलेला आहे. त्याचा सर्व तालुक्याला फायदा होणारच, पण जास्तीत जास्त आम्हाला जास्त फायदा होणार, कारण आमच्या भूमीतला आणि आमच्या पुन्हा एकदा चिटणीस पद आम्हाला मिळालेलं आहे. खरं मनापासून पक्षाचा धन्यवाद पक्षाला देतो.
धन्यवाद सर. दादा, आपली शेतकरी कामगार पक्षाच्या मध्ये प्रवेश झालेला आहे, काय नेमकं सांगाल?
ॲक्च्युली शेतकरी कामगार पक्षात आजचा प्रवेश असं बोलता येणार नाही, कारण माझ्या आमच्या घरात वातावरण हे 40 वर्षापासून पुरोगामी आहे. त्याच्यामुळं फक्त घरात आल्यासारखं आहे की काही गोष्टी आपलं मधल्या पिरियडमध्ये काही डिस्प्यूट होते, म्हणजे आता औपचारिक पूर्ण होऊन ते हे केलं.
आता औपचारिकता पूर्ण झाली.
आणि हे म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचं मूळ जे उद्दिष्ट आहे हे शेतकऱ्यांसाठी काम करायचं आहे. आणि आता ह्या समस्या आहेत आपल्या विभागामध्ये, त्याच्यामध्ये तर ठोस पावलं नाही उचलली तर फार मोठं संकट शेतकऱ्यांना येणार आहे. आणि त्या संदर्भात काही बरेचसे प्रश्न आहेत, MMRD आहे किंवा कॉरिडॉरचं म्हणजे वसई विरार कॉरिडॉर, बरेच असे जे जमिनीच्या संदर्भातले प्रश्न आहेत ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं हे अतोनात नुकसान होईल आणि त्याच्यापासून जर वाचायचं असेल तर शेतकरी कामगार पक्षाशिवाय पर्याय नाही.
म्हणजे एकंदर आपली जबाबदारी आता वाढलेली आहे असं बोलायला काही हरकत नाही आहे.
100%. कारण म्हणजे लढलं नाही तर शेतकऱ्यांचं एवढं नुकसान म्हणजे आज फार म्हणजे काही किंमत समोरचा आमिष दाखवते आणि शेतकऱ्यांना म्हणजे त्यांना त्यांच्यासाठी चांगलं मार्गदर्शन करून त्यांचा कसा फायदा होईल किंवा हा समाज कसा टिकेल याच्या संदर्भात विचार होणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपण काम करतोय.
धन्यवाद दादा. सर, आज शेतकरी कामगार पक्षाची संघटनात्मक बैठक झाली, नेमके काय विषय होते आजचे?
आजच्या संघटनात्मक बैठकीमध्ये राज्यातून आणि जिल्ह्यातून अनेक सारे शेतकरी कामगार पक्षाचे मान्यवर नेते येथे उपस्थित होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली संघटनात्मक बांधणी करण्यासाठी आणि अनेक सारे पदाधिकारी निवडण्यासाठी म्हणून ही बैठक झाली होती. आजच्या बैठकीमध्ये याच्यावरती सखोल चर्चा करून विविध ज्या पक्षातल्या आघाड्या आहेत, जे आपलं जिल्हा चिटणीस मंडळ आहे त्याच्यावरती 6 विभागातनं जी आम्हाला नावं द्यायची आहेत, नियुक्त्या करायच्या आहेत, त्याचबरोबरीने तालुक्याचं चिटणीस मंडळ आहे त्याची नियुक्ती करायची आहे. तसंच विविध ज्या आघाड्या मी मगाशी म्हणालो, जसं की महिला आघाडी, विद्यार्थी आघाडी आहे, पुरोगामी युवक आघाडी आहे, अशा अनेक साऱ्या ज्या आघाड्या आहेत पक्षाच्या, ज्याच्या मार्फत पक्षाचं काम केलं जातं, ह्याच्यामध्ये सदस्यांची नेमणूक करण्यासाठी म्हणून ही आज चर्चात्मक बैठक होती. या बैठकीदरम्यान आपण अनेक सारी नावं जी आहेत ती घेतलेली आहेत आणि त्याच्यावरती पुनर्विचार करून आपल्याला ह्या सदस्यांची नेमणूक करण्यात येणार आहे. दरम्यानमध्ये आम्ही पेण तालुका चिटणीस निवडलेला आहे. पेण तालुका चिटणीस म्हणून आमचे सहकारी प्रल्हाद पाटील साहेब यांची बिनविरोध निवड करण्यात आली एका सर्वानुमते. आणि त्याचबरोबरीने आज ह्या निवडीसोबतच पक्षामध्ये माझे सहकारी म्हणून सातत्याने गेला वर्ष दीड वर्ष जे काम करतायत महेंद्र ठाकूर साहेब, त्यांचा देखील आम्ही इथे आज पक्षप्रवेश घडवून आणलेला आहे. आणि अशा प्रकारे पक्षाच्या कार्यासाठी पुढच्या वाटचालीमध्ये आम्ही पाऊल टाकलेलं आहे.
सर, पेण तालुक्याला सुद्धा तुम्ही चिटणीस पद दिलेलं आहेत. कोणतं नाव जाहीर केलं तुम्ही?
आम्ही प्रल्हाद पाटील साहेबांचं नाव पेणचे तालुका चिटणीस म्हणून जाहीर केलेलं आहे आणि लवकरच आपल्याला सहचिटणीस, त्याचबरोबरीने इतर जे तालुका चिटणीस मंडळाचे सदस्य आहेत यांची देखील नावं येत्या रायगड जिल्ह्याच्या मेळाव्याच्या कार्यक्रमादरम्यान जाहीर होतील.
सर, तालुक्यामध्ये बरेचसे प्रश्न उद्भवत आहेत. पाण्याचे झाले, शेतकऱ्यांचे झाले किंवा रोजगाराचे झाले. आपल्या शेतकरी कामगार पक्षातून कोणती प्रकारची भूमिका घेतली जाते त्यासाठी?
नाही, विविध कामं समन्वयाने करता यावी याच्यासाठीच पक्षामध्ये विविध आघाड्या आहेत. महिला आघाडी महिलांच्या प्रश्नांसाठी आहे. रस्ते महामार्ग बाधित शेतकरी शेतमजूर आघाडी ही शेतकऱ्यांचे प्रश्न सातत्याने शासनासमोर मांडण्यासाठी आहे. त्याचबरोबरीने शेतकरी सभा म्हणून जी आमची आघाडी आहे, या आघाडीमध्ये शेतकऱ्यांवरती येणारे इतर जी संकट आहेत त्याचे प्रश्न मांडले जातात. तसंच विद्यार्थ्यांसाठी पुरोगामी विद्यार्थी आघाडी आहे, तसंच युवकांसाठी पुरोगामी युवक आघाडी आहे. रोजगाराचा जो प्रश्न आहे तो यांच्याकडनं लावून धरला जातो. अशा प्रकारच्या विविध आघाड्या आहेत. अल्पसंख्याक आघाडी आहे, आदिवासी आघाडी आहे. सो ह्या सगळ्या आघाड्यांच्या मार्फत ज्या ज्या विभागातल्या विविध समस्या आहेत या विविध समस्यांवरती विचार मांडले जातील, हे प्रश्न लावून धरले जातील आणि त्याचं समाधान करण्यात येईल.
धन्यवाद sir.
Maharashtra Police News 24साठी रायगड प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.